नमस्कार. दोन हजार चोवीस हे वर्ष संपून एक महिना होत आला आणि दोन हजार पंचवीसमध्ये आपण सर्वांनी पदार्पण केलेलं आहे. आणि दोन हजार पंचवीस वर्ष कसं राहणार आहे आणि आपल्या राशीसाठी आणि कोणत्या राशीला साडेसाती लागणार आहे, शनीची साडेसाती साडेसाती कोणत्या राशीला भोगावी लागणार आहे आणि साडेसाती अडीच वर्ष असणार आहे, तर ही कोणती रास आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. बघा, ज्योतिषांनी दिलेल्या माहितीनुसार हे संपूर्ण वर्ष ग्रह ताऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. येत्या फेब्रुवारी महिन्यातही अनेक ग्रहांचा राशी प्रवेश होणार आहे. तर दोन हजार पंचवीसमधील राशिभविष्य तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल, बऱ्याच जणांनी राशी भविष्याविषयी जाणून घेतलं असेल, पण ही एक रास आहे, या राशीला एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतरनं साडेसाती सुरू होत आहे आणि स शनीची साडेसाती असणार आहे आणि ही साडेसाती अडीच वर्ष असणार आहे. मग या साडेसातीसाठी काय उपाय करावेत आणि ह्या साडेसातीचा जो काळ आहे हा काळ शुभ आहे की अशुभ आहे, या काळामध्ये कोणत्या गोष्टींना सामोरे जावे लागणार आहे, त्याचबरोबर अडीच वर्ष तुम्हाला शनीची शनीची साडेसाती भोगावी लागणार आहे. तर ते एका राशीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा. जेव्हा एखादा ग्रह राशी प्रवेश करतो किंवा राशी बदल बदलतो त्यावेळेस त्याचा परिणाम बारा राशींवरती होत असतो. तर त्यातील काही राशींवरती वाईट परिणाम होतो तर काही राशींवरती चांगला परिणाम होतो. तर त्यातील एक रास आहे की या राशी जेव्हा ग्रह राशी बदल करतो त्यावेळेस काही राशींवरती साडेसाती सुरू होणार आहे. तरी साडेसातीचा जो काळ आहे तो काळ शुभ आहे की अशुभ आहे यामध्ये प्रत्येकच वा साडेसातीचा काळ असा वाईट असतो असं नाही, काही काळ शुभसुद्धा असतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ती स राशी कोणती आहे किंवा त्या राशीला कोणती साडेसाती आहे आणि ती साडेसाती चांगली आहे की वाईट आहे, या तो साडेसातीचा काळ कसा असणार आहे ते आपण जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. ज्योतिषशास्त्राच्या माहितीनुसार बघा, शनिग्रह सध्या कुंभ राशीत विराजमान आहे. शनिग्रह हा सध्या कुंभ राशीमध्ये आहे आणि तो शनिग्रह एकोणतीस मार्च मार्चला तो राशी प्रवेश करणार आहे, म्हणजे तो मीन राशीमध्ये जाणार आहे, मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. आणि ह्या ज्यावेळेस शनी किंवा कोणताही ग्रह राशी बदल करतो, राशी प्रवेश करतो, त्यावेळेस त्याचा परिणाम बारा राशींवरती होत असतो. तर जेव्हा हा शनी कुंभ राशीतून आता कुंभ राशीमध्ये विराजमान आहे आणि एकोणतीस मार्चला जेव्हा तो राशी बद प्रवेश करणार आहे, राशी बदल करणार आहे, त्यावेळेस तो मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यातून त्या साडेसाती दुसऱ्याच राशीला सुरू होणार आहे. तर ही साडेसाती कोणत्या राशीला सुरू होणार आहे? तर बघा, मेष राशीला साडेसाती सुरू होणार आहे. बघा, मी पुन्हा एकदा सांगते की जेव्हा एखादा ग्रह राशी बदल करतो तर त्याचा परिणाम बारा राशींवरती होतो. तर आता बघा, कुंभ राशीमध्ये शनी आहे, पण तो शनी मीन राशीमध्ये प्रवेश करतोय आणि त्याची साडेसाती, त्याचा फटका कुठल्या राशीला बसतोय तर मेष राशीला. तर मेष राशी राशीची जी साडेसाती आहे ती साडेसाती अडीच वर्ष राहणार आहे. मग हा काळ कसा असेल किंवा ही अडीच वर्ष साडेसाती म्हणजे कसे घालवायचे किंवा याविषयी आपण अधिक माहिती अगदी सविस्तर जाणून घेणार आहे. त्यासाठी सर्व सर्वांनी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जेणे खास करून मेष राशीच्या व्यक्तींनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे. मेष राशींच्या व्यक्तींसाठी साडेसातीचा हा पहिला टप्पा सुरू होत आहे. तर हा पहिला टप्पा एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत असून तो अडीच वर्ष अडीच वर्ष या राशीला साडेसाती आहे आणि अडीच वर्ष साडेसाती तुम्हाला झेलायची आहे. त्यामुळे तुम्हाला अडीच वर्ष कष्टच करावं लागणार आहे आणि तो त्याचं फळ कष्ट आहे. तुम्ही कष्ट केलं तर तुम्हाला निश्चित फळ भेटणार आहे, पण तुमच्या पाठीमागे, तुमच्या राशीच्या पाठीमागे साडेसाती ही निश्चित आहे. त्या हा काळ अडीच वर्षे साडेसातीचा असल्यामुळे तुमचं हा काळ तुम्हाला कष्टदायक असण्याची शक्यता आहे. मेष राशींच्या व्यक्तींनी यामुळे यावेळी बघा, या अडीच वर्षाच्या काळामध्ये कुठलीही घाई गडबड न करता, कुठलेही तुम्ही या साडेसातीच्या काळामध्ये कुठलेही तुम्ही जे योग्य निर्णय आहेत किंवा महत्त्वाचे काही निर्णय असतील तर तुम्ही कुठलीही घाई गडबड न करता विचारपूर्वक निर्णय घ्या. किंवा अगदीच जर आत्ता जर तुम्हाला शक्य नसेल, म्हणजे अगदीच गरज नसेल तर ते निर्णय तुम्ही साडेसाती संपल्यावर पण घेऊ शकता. किंबहुना जर तुम्ही हे निर्णय अगदी घाई गडबड न करता, विचारपूस चौकशी करून, म्हणजे सगळ्या गोष्टी घाई गडबड न करता तुम्ही हा विचारपूर्वक निर्णय घ्या. अडीच वर्ष तुम्हाला साडेसाती आहे, त्यामुळे कुठलाही निर्णय घेताना घाई गडबड न करता विचारपूर्वक तुम्ही निर्णय घ्यावा. जेव्हा एखाद्या राशीला साडेसाती असते, जसं की आता मेष राशीला साडेसाती सुरू होत आहे, तर साडेसातीचा काळ हा अडचणीचा काळ असतो किंवा हा अशुभ काळ असतो. त्यामुळे या काळामध्ये तुम्ही थोड्याशा गोष्टी काळजीपूर्वक तुम्हाला हाताळायच्या असतात. त्याचबरोबर शनी या काळात जो शनी असतो तो आपल्या आपल्या आपण जे काही कर्म करतोय, आपले पाप पुण्य याचा हिशोब ठेवत असतो आणि त्याचप्रमाणे आपल्याला फळ देत असतो. त्यामुळे कर्म करताना सुद्धा आपल्याला या काळामध्ये किंवा नेहमीच कर्म करताना सुद्धा आपल्याला चांगलेच कर्म करायचे आहेत.
त्यामुळे जर आपले कर्म चांगले असतील तर साडेसातीचा जर काळ आहे तर तो काळ आपल्यासाठी वाईट ठरू शकत नाही की कारण की शनी त्या पाप पुण्याचा हिशोब ठेवत असतो. त्यामुळे जर आपण चांगले कर्म असतील, आपलं काही पुण्य असेल तर हा काळ आपल्यासाठी वाईट नाही. तर तुम्ही तुमच्या पाप पुण्याच्या हिशोबानुसार हा काळ तुमच्यासाठी वाईट किंवा चांगला असेल. तर या काळामध्ये सर्व साडेसातीच्या काळामध्ये सर्वच गोष्टी वाईट होतील किंवा सगळ्याच गोष्टीचा वाईट परिणाम परिणाम होईल का असं नाही. काही साडेसातीचा काळ हा चांगला असू शकतो. ते केवळ तुमच्या कर्मावरती, तुमच्या पाप पुण्याच्या हिशोबावरती असतं आणि तो पाप पुण्याचा हिशोब हा शनींच्या हातामध्ये असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की एकोणतीस मार्चपासून मेष राशीला साडेसाती सुरू होत आहे आणि ही साडेसाती अडीच वर्ष राहणार आहे. आत्ता पहिल्या टप्प्यात प-, टप्पा सुरू होणार आहे आणि अडीच वर्ष ही साडेसाती राहणार आहे. तर ह्या साडेसातीचा तुम्हाला कमी प्रभाव व्हावा किंवा तुम्हाला अडीच वर्ष ही साडेसाती सहन करायची आहे, तर या साडेसाती तुम्हाला जास्त त्रास हो त्रास होऊ नये यासाठी तुम्हाला काय करायचं, साडेसाती कमी होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, शनी महाराजांची तुम्हाला उपासना करायची आहे. अडीच वर्ष तुम्ही किमान अडीच वर्ष तरी जोपर्यंत तुम्हाला साडेसाती आहे तोपर्यंत तुम्हाला शनी महाराजांची उपासना करायची आहे. तर बघा, तुम्ही शनिवारच्या दिवशी शनी महाराजांची उपासना करा किंवा शनी महाराजांना तुम्ही शनी साडेसातीसाठी काही बघा असतात उपाय, ते उपाय तुम्ही करा, शनी महाराजांची उपासना करा. त्याचबरोबर तुम्ही पिंपळाच्या झाडाला सुद्धा तुम्ही पाणी घालायचं आहे किंवा शनी महाराजांना तुम्हाला एक लोटाभर तरी पाणी घालायचं असतं. जास्तीत जास्त तुम्हाला साडेसातीच्या काळामध्ये शनी महाराजांची आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करायची असते, उपासना करायची असते. तर आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडेसाती कुठल्या राशीला हेही पाहिलं, त्याच्यावरती उपायसुद्धा पाहिलं आणि साडेसातीचा काळ अडीच वर्ष कसा राहणार हे सुद्धा सविस्तर पाहिलं आहे. तर याविषयी काही तुमच्या अजून शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ अगदी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या लोकांनासुद्धा त्या गोष्टीची शंका, या गोष्टीची त्यांना माहिती मिळेल आणि ते सुद्धा वेळेत त्याच्यावरती उपाय करतील. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि आजच्यापुरती एवढी माहिती होती आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.